आली आली सुगी म्हणून चालली बिगी बिगी, गोष्ट नाही सांगण्याजोगी, गोष्ट नाही सांगण्याजोगी, कुणी गालावर मारली टिचकी, मला लागली कुणाची
उचकी, ओ हो मला लागली कुणाची उचकी, कुणाची ग कुणाची, ह्याची का त्याची?
लागणारच उचकी. कशी विचारा बरं, ओळखलं नाही का तुम्ही मला? अहो प्रसादराव, मला ओळखलं नाही? अहो असं काय करता? अहो मी फुलवंती जुन्नरकरीन नाही का? तुम्ही हिरकणीचं शूटिंग संपवून माझ्या फडावर आलता, आठवलं का? म्हणून या उचक्या लागतात तुम्हाला. आ मला सांगा, तुम्ही मला म्हणले होते, नाही नाही म्हणजे मला बी म्हणले होते का फुलवंती बाई तुझ्या नावातच लई टॅलेंट आहे ग. नंतर जरा चौकशा केल्यावर मला कळलं का ह्या माणूस सगळ्यांच्याच नावात टॅलेंट शोधितो. रसवंती तुझ्या नावात लई टॅलेंट आहे, जयवंती तुझ्या नावात तर बेकार टॅलेंट आहे, मंजिरी तुझ्या नावात तर मोकार टॅलेंट आहे. नाही आलंय आलंय समजा लक्षात आलं. नंतर तुम्ही मला हे बी बोलला होतात का बाई वाड्या वया फक्कड पार्टी देतो. कुठे पार्टी? पार्टी कुठे आहे प्रसादराव? काय राव तुम्ही लगेच पार्टी बदलता? हा याला काय अर्थ आहे का?
ए फुलवंती, आता काय करते तू?
पार्टी देतो म्हणले आणि काय आलं?
तो माणूस काय बोलला होता?
काय बोलला होता?
पार्टीचा विषय चार चौघात काढू नको म्हणून. हा, तुला हे पण बोलला तो की बाई तुला मी सेपरेट मध्ये पार्टी देतो, कशाला गर्दी वाढवते, का बस ना.
अयो अरे मग भुसनाळ्या मागा धन्न काय मा कीर्तन ऐकत होता का?
विसर.
उचकटायचं ना तोंड मधीच. बरं बरं बरं, कुणी काय ऐकलं नाही, मी काय बोलले नाही, कुणी काय बघितलेलं नाही.
हा
हा तर मंडळी, आता ह्यो आपला इथं मस्तपैकी माझ्या फडात सवाल जवाबाचा जंगी सामना रंगणार आहे. तर मी सुरू करते, ऐका.
नमस्कार, मी सब इन्स्पेक्टर दत्तू मोरे.
कोण आहेस तू?
दत्तू मोरे.
इन्स्पेक्टर?
यस.
अरे तुझी काठी पण तुझ्यापेक्षा मोठी आहे रे. काय रे इथं काय काम काढलं?
कुख्यात दरोडेखोर बाबू डोंग्या इथे कुठेतरी लपलाय आणि तो जेलमधून पळालाय.
हा बर बर,
तर मला असं वाटतं की इथेच कुठेतरी तुमच्या इथे तो आहे. तुम्ही पाहिलं त्याला?
ही जी फुलवंती जुन्नरकरीन आहे ना, ही एकटीच फक्त या तिच्या फडामध्ये दरोडा घालत असती.
हा
इथं कोणी बाबू डोंग्या फोंग्या राहत नाही.
ठीक आहे, त्याचं काय, सरकारने त्याच्यावर 50,000चं पारितोषिक ठेवलंय.
काय आहे?
काय लावलंय मागा धरणं? हा, 50,000चा आम्ही फुलवंती बाईला दाखवतो का? हा, माझी सुपारीची रक्कम किती आहे तुला माहितीये का?
किती किती?
किती किती विचारू नको. निघायचं इकडनं. जुगलबंदी बघायची असेल तर इथं थांबायचं नाही, तर गप गुमान निघायचं इकडनं. माझ्या टायमाची खोटी करायची नाही. हा
हा ठीक आहे ठीक आहे, चला निघतो मी.
हा,
कळालं की मला सांगा.
हो,
चल चल,
हा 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 हा.
तुम्ही निघायचं बघा जा.
जाऊ दे जाऊ दे, हे आमचं असंच चालू असतंय. पण त्याआधी आता आपण आपला खरा कार्यक्रम सुरू करू. मी काय म्हणते बन्या, ती सीताबाई जळगावकरीन कुठं दिसत नाही रे?
हा ती कसली येते, मागच्या फडावते तोंडावर पाडला होता आपण.
हा, तवा सुजलेला थोबाड घेऊन इथं कशी येईल माझ्या समोर? जाऊ दे, म्हणजे मला आज आव्हान देणार इथं कोणी दिसत नाही तर मग माझं मी सुरू करते.
नाहीच आहे म्हणजे काय?
ऐका, मंचावरती उभी फुलवंती आणि सवाल माझा ऐका हो.
गा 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 गा
मंचावरती उभी फुलवंती, सवाल माझा ऐका हो, जबाब देण्यासमोर माझ्या कुणाची हिंमत हाय का हो? जी जी रे जी माझ्या राजा, ए माझ्या राजा, माझ्या राजा. हैया! हाय का कुणाची हिंमत? हाय का गे टवळे?
ऐका ए, कोण आहे का या?
काय ग केस रंगवणार?
रोज बुरखा नवा, रोज नवी जजा, तुम्ही पुन्हा करा मी हो भोगीन सजा.
तुमची ओळख धरीन, बाकी चुकती करीन, असं माझा मी देईन तुझ्या सवालाचे जवाब. माझ्यात आहे हिंमत, माझ्यात हिंमत बी आहे नि मोसंबी पण आहे.
हा?
ए ए फुलवंते,
काय बोललीस?
म्हणजे म्हणजे फडाचा मोसम भी आहे ना, मोसम.
काय बोलली? हा, मोसंबी. काय रे ढापणे, कोण आहेस कोण?
मी मी मी
हा हा, कोण?
पूजाबाई माघाटणे करीन, पूजाबाई माघाटणे करीन.
हे कुठलं आहे हे तमाशा मंडळ?
बाई, हो बाई.
हा हा
नाही म्हणजे
हा
म्हणजे पोलीस आलते का इकडं?
गप ना मोड द्या. पोलिसांचं काय काढून बसलास मध्ये?
नाही.
हा कोण आहे? काटकोन आहे की त्रिकोण आहे?
यो माझा झोलकरी,
हा, झिलकरी असेल बघ, झिलकरी.
हा, आम्ही एक,
तोच तो झलकरी.
येणार आहे का सवाल जवाब?
तू ओळखत नाही आमच्या कमळाबाईंना.
नाही.
कमळाबाई ना रे, मी याला पूजाबाई ठरलंय ना आता. कमळाबाई कुठून काढलीस?
पूजाबाई मगाठाणे करीन.
पूजाबाई माघाटणे करीन, पूजाबाई माघाटणे करीन.
ए फ्यूज गेलेला बल्ब, हा कोण आहे? सोलापूर कोल्हापूर, एक डोळे ह्याकना की दरबी देखना.
तुझं माझ्यावर लय लक्ष आहे.
हा
चल ना.
ए
ए ए, आता तुला नाही सोडत मी. हो हो.
ए हँग पीस, तू आमच्या फुलवंती बाईला ओळखलं नाही वाटतं? हा, अरे ही जशी चवळीची शेंग हिच्या नखऱ्यात आहे आदा, ही जशी चवळीची शेंग हिच्या नखऱ्यात आहे आदा.
हा,
आदा पादा कोण पादा, रामूजीचा ढोल पादा.
थांब.
ए बाबा हँग पीस, पुढचं ऐकून घे ना.
मस्त आहे.
अरे हिच्या नजरेनंच आशिक होत्यात फिदा. ए हिशाची सामना करू नको, कारण आमची फुलवंती जिंकते साधान कादा.
अरे हो, तुझी फुलवंतीच्या नखरीत असेल आदा.
आहेच.
आहेच.
आदा पादा मस्त आहे.
अरे चुचकुळ्या थोबाड उचका की पटकन.
मग टाकतो की.
हा.
ए तू ये ना, ऐक ना.
ए
अरे तुझ्या फुलवंतीच्या नजरेनं आशिक होत असेल फिदा, पण आमची बाई म्हणजे निस्ता चरबीचा लगदा.
अरे होतच.
ए अगं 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 ए
हा, आणि तुझी फुलवंती जिंकत असेल सदान कदा, पण आमचा एकच वादा, बाई दादा बाई दादा.
ओय चुचकुळ्या इकडे ये. होय इकडं. हे कसलं वर्णन आहे?
इकडे द्यायचं.
हा, बाईचं असलं वर्णन उभ्या आयुष्यात कधी ऐकलं नाही मी. अंगाच्या चरबीचा नुसता लगदा, एकच वादा, बाई दादा काय लावलंय? मला तर ना या बाईचा, ही बाई आहे का पुरुष आहे याचा डाऊट यायला लागला.
डाऊट आला, डाऊट आला. चल चालू करा, चालू करा, मरू दे.
चला चालू करा, चालू करा, चालू करा.
बदल वर्णन चालू करा, चालू करा, चालू करा, चालू करा.
हा.
पहिली आपली डान्सची जुगलबंदी होईल.
करूया की.
मी डान्स करून दाखवणार, तुला खो देणार, हात दाखवणार, तेव्हा तू तुझा डान्स उचलायचा.
मी माझा डान्स उचलीन, पण मी हात दाखवल्यावर तू पण तुझा डान्स उचलायचा.
हा, मग घाबरते काय मी?
हा, मग कर की.
हा, पण मला हात तू दाखवा, मग आपण.
चला की मग. हा, काय वेगळा ट्रॅक लावलाय गप चुचकुळ्या. ओय ढोलकीवाले बुवा, मारा ढोलकीवर थाप. ऐका.
आहा.
अरे वाजीव, अगं ए जाडे, अगं जाडे नाच की, अगं नाच, अगं तुझ्या तर आता. अगं ढोले, ए अगं ए बुदले, तेलाची बुदली, नाचती का नाही? हा,
दमली बघ, दमली फुलवंती.
कसली दमली मागा धरणं एकटीच नाचते मी तर, तू नुसती ही ही करती नुसती. हा, माझा फार जीव काढला इथं घाम गाळला.
हे बघ हरते तर बघ कशी चिडती.
कशी चिडती म्हणजे?
घरामध्ये तर नाच कर ना, तुझा सवाल टाक, चल मग टाक ना.
मग काय घाबरते का काय मी? असा सवाल टाकीन ना का एका सवालात आडवी भशीन.
ए कोण आडवा करणार?
अरे कोण म्हस आली? कोण म्हस अशी वरडायला लागली अचानक?
बाई, बाई त्या ओरिजिनल बाई आहेत, तुम्ही असेंबल आहेत.
बाबू
नाही म्हणजे कसं आहे, जरा दमान नाही तर पडल, नत पडल बघा वर आले.
आ
हा, सवाल जवाबाचा कार्यक्रम पडल. हा, विचारा ना फुलवंती बाई.
ऐका, पंधरवड्याचा पाठलाग हा अरे कसा कुणाना कळला र,
वा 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 वा, क्या बात है.
पंधरवड्याचा पाठलाग हा कसा कुणांना कळला र, बहिणीचे गरून फेडाया भाऊ माघारी वळला ग. जी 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 जी. बहिणीच्या पायाला भिंगरी गाठोड्यात सृष्टीर, बहिणीच्या पायाला भिंगरी गाठोड्यात सृष्टीर, भाऊ कुणाचा कुणाचा सखा सांग कुणाचा मामार. जी जी र जी माझ्या रामा, माझ्या रामा, माझ्या रामा. हाय का उत्तर?
वा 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 रमा, वा वा वा.
सांगा सांगा.
हाय का उत्तर?
अरे काय सांगा, मला कुठं काय कळलंय? सांगा. बहिणीचं ऋण फेडाया भाऊ माघारी फिरला र.
पंधरवड्याचा पाठलाग, ह्याचा सखा त्याचा मामा, म्हणजे चंद्राचं वर्णन आहे ते.
अरे हा,
त्याची बहीण म्हणजे पृथ्वी, पायाला गिरखी गाठोड्या सृष्टी.
असं आहे ते.
हा, तोच आहे ते.
आलंय आम्हाला उत्तर.
हा, अगं ए.
उत्तर आहे.
ए ओय कास पठार, असं उत्तर नाही द्यायचं.
हा
जबाब कसा गाण्यात नाही द्यायचा, गाऊन टाक सवाल, कळलं का?
गाते ना मग, काय घाबरते का मी?
हा हा,
पण मस्त.
गाते की
ए
काय इकडे ये,
गाते, मी गाते.
गा ना.
चंद्र पृथ्वी पृथ्वी चंद्र, चंद्र पृथ्वी पृथ्वी चंद्र र, चंद्र पृथ्वी पृथ्वी चंद्र, चंद्र पृथ्वी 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 र, चंद्र पृथ्वी चंद्र, चंद्र पृथ्वी चंद्र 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 र, जी जी र जी, माझ्या राहू तुर, माझ्या केतू तुर, नेपच्यून.
वा,
नेपच्यून, हे नेपच्यून तुझे काय चेपून टाकलंयस ना एकदम वंगाळ. कसला जवाब देतीस ग? ह्यो कसला जवाब?
तुला काय ग जवाब मिळाल्याशी कारण ना दिलं मी आता जवाब.
हा, जिंकलो.
चला मी जिंकलो, आम्ही जिंकलो.
आम्ही जिंकलो, आम्ही जिंकलो. ही ट्रॉफी मी नेणार. आम्ही जिंकलो, आम्ही जिंकलो.
अरे तुचकुळ्या, ठेव त्याला तिकडं.
जाग जाग.
अरे लांब पळू नको बरं.
आई आई.
येड्या उंदराच्या, काय करीतो? हा
ए अक्का, ते लय चेंगट आहे.
हा, थोबड बंद कर की मग जरा, इथं उभा राहा. हा, हे बघ, हे असं कुणी बी लगेच जिंकत नसतंय. हा, म्या सवाल टाकला, तू जवाब दिला. आता तू सवाल टाकायचा आणि म्या बघ कसा फक्कड जवाब देते ते बी गाऊन.
असं पण असतं व्हय?
हा, मग मग तू नक्की तमासगिरीनच आहेस ना?
नाही ना, हाय हाय, मी तमासगिरी नाही टाकती सवाल.
हा, मग टाक चल सवाल. हा हा, चल.
11 मुल्कों की पुलिस मेरे, आगे ने पीछे दौडती रे. पहिली वेळ झाली बाबा. थांब. 11 मुल्क की पुलिस मेरे आगे न पीछे दौडती रे. गब्बरचे पण नातलग माझं नाव ऐकून दम सोडती रे. जी, जी, रे, जी. आता पुढचं आहे का? तुरुंगाला तुरुंग तुरुंग सुरुंग दुरुंग दुरुंग
सुरुंग.
तुरुंगाला सुरुंग लावी ऐसा माझा डंकार. तुरुंगाला सुरुंग लावी ऐसा माझा डंकार. शासनाचा पैका माझ नाव सांग तुम्ही जिंकार. जी जी रजी 420 रजी 370 जी 143 जी. हे भादवी भादवी कलम.
हा? भादवी भादवी काय?
नाही, तू आता गब्बर आहे म्हटल्यावर त्याला पकडल्यावर कलम तर लावावं लागणार ना, म्हणून ते भादवी कलम.
काय बोलती, काय पण बडबडायला लागली बाई.
जबाब येत नाही सांग ना.
येतोय.
अगं गप, तुला कसला येतोय?
ओळखलंय मी.
ओळखलंय?
ऐका, अगं नेसलं लुगड तरी पडतय उघड.
वा वा.
तुला सोंग झेपायची नाही र. अगं नेसलं लुगड तरी पडतय उघड, सोंग झेपायची नाही र. करून सोंग आल्या मुंग्या रे, तू तर बाबू डोंग्या रे. जी जी रजी माझ्या बाबू दूर, बाबू डोंग्या दूर. हे, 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 घे.
म्हणजे तू मला ओळखलं?
वळखलं म्हणजे अगं नुसतं पाताळ नेसलं लुगडं नेसलं म्हणजे कुणी लावणी सम्राज्ञी होत नसती. त्याच्या अंगात कला लागती, कला. कळलं का? बघतो काय आत्ता आत्ता करणारा, जा घेऊन आता.
चला, you are under arrest.
हा, पण इन्स्पेक्टर, त्याला पण घ्या ना.
चालत येणार का उचलून घेऊ?